पुण्यात जुनं घर खरेदी करायचं ऐवजी वर्ग क्रमांक एक वाली जागा सेपरेट खरेदी खत सेपरेट सातबारा फक्त नऊ लाखामध्ये. मग त्यानंतर एवढं बजेट नाही, सुलभ हप्त्यामध्ये पाहिजे तर तीच वर्ग क्रमांक एकची जागा फक्त पाचच लाखामध्ये, कवा ते पण नाही तर डायरेक्टली चार लाखामध्ये. तेवढंच तुमच्यासाठी, अहो तेवढंच तुमच्यासाठी. पण हे एवढं पण बघण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे, माहिती घ्यायला पाहिजे. चला हे जाणून घेऊ आणि हे व्हिडिओ संपूर्ण समज बघू. मंडळी मंडळी झोपडपट्टीमध्ये बघा, मागाशी विसरलो मी, कारण की मी झोपडपट्टीमध्ये उभं होतो आणि तिकडं झोपडपट्टीमध्ये उभं राहून बोललं थोडस अवघड वाटलं मला. पण तुम्ही हा जो व्हिडिओ बघा, हा जो व्हिडिओ म्हणजे आत्ता ऐका ना, अहो जागा जी आहे आपल्याकडं कुठं कुठे
पुणे नगर रोड आणि पुणे सोलापूर रोड.
पुणे नगर रोड बघा, लगेच जबाब येतो पुणे सोलापूर रोड, पण पुणे नगरचं मी बोलतो. आणि हे दहा गुंठे आठ लाखामध्ये हे बोलणार. बघा मंडळी, हे जे चार लाख मध्ये चार लाखामध्ये बोलू शकतो.
काझीमभाई, पहिल्या लोकांना ती ऑफर सांगा जे जे आता सेपरेट, कारण की भरपूर लोकांचं ही मागणी होती की आम्हाला सेपरेट सातबारा हवा, सेपरेट खरेदी खत हवं, सगळं सेपरेट हवं.
ऑफर ऑफर सांगतो मी. हा
त्या लोकांसाठी जे आणलेलं आहे नऊ लाख.
हा ते अहो ते नऊ लाखाचं, हा द्या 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 सांगा सेपरेट सात बारा.
आता त्याच एरियामध्ये त्याच लोकेशन मध्ये मित्रांनो तुमच्यासाठी सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत फक्त नऊ लाखामध्ये.
अरे बापरे, फक्त नऊ लाखामध्ये बघा.
त्यामध्ये पण शर्त आणि नियम हे वेगवेगळे आहेत.
हा हा
त्यामध्ये तुम्हाला ही अटी असणार आहे की तुम्हाला सत्तर टक्के तरी अमाऊंट डाऊन पेमेंट करावी लागणार आहे. उरलेले तीस टक्के जे आहे ते तुम्हाला ई एम आय मध्ये भेटणार आहे.
ओके. आणि ह्यांना फोन करा, नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट seven zero five eight triple six three six three या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
पण लोकेशन कुठलं आहे त्या जागेचा?
हेच आहे शिक्रापूर, शिक्रापूर हायवे पासून एक दोन किलोमीटर अंतरावर असणार आहे.
हा ओके. बाकीच्या पेपराची माहिती ह्यांच्याकडून पण मी तुम्हाला चार लाखामध्ये बघा, ह्यांनी नऊ लाखामध्ये भरलं नाही, ह्यांचं सेपरेट आहे, पण माझं सामूहिक आहे.
सेपरेट सातबारा, सेपरेट
पण माझी जी जागा जी आहे वर्ग क्रमांक एकच आहे आणि भोग काय बोलतात त्याला, भोगोटा वर्ग, ते पण बोलता जमत नाही, पण तरी पण एकच एकच क्रमांकची जागा, सर्च रिपोर्ट आहे त्याची, सात बारा आहे, खरेदी खत पण आहे, पण ताबा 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 पण भेटणार आहे तुम्हाला, ताबा पण आहे.
भोगवटा वर्ग एक, सर्च रिपोर्ट आहे, सातबारा आहे, खरेदी आहे. फरक मात्र एवढाच आहे, ताबा पण आहे, संमतीपत्र आहे,
आणि आणि महत्वाचं बोलायला गेलं एकच लाख रुपये, एकच लाख रुपये डाऊन पेमेंट, ताबा तुम्हाला भेटणार. बाकीचं खरेदी खत, संमतीपत्र, सात बारा हे सगळं काही तुम्हाला भेटणार आहे, जागेचा ताबा.
जागेचा ताबा.
पण त्यासाठी मला येऊन भेटायला लागणार. भेटायला म्हणजे नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine हे आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे.
आणि ज्या लोकांना साईट व्हिजिट करायचे आहे त्यांच्यासाठी आपलं लोकेशन दिलेलं आहे ऑफिसचं.
हा, पण पण थांबा थांबा थांबा, ऍड्रेस सांगू.
तर ऍड्रेस आहे वन nine
पण ही जागा बघा, ही जागा कुठे आहे तुम्हाला माहिती का? सांगा हो, ही जागा
Pune Nagar road, Shikrapur highway पासून तीन किलोमीटर का सर?
कासारी फाट्याच्या इकडून तीन किलोमीटर आतमध्ये. हा, शाहिद भाऊ पण खरंच बोलतात, मी पण खरंच बोलतो, तीन किलोमीटर आतमध्ये. पण जाऊ द्या जाऊ द्या शाहिद भाऊ, हे एवढं आतमध्ये कशाला देतात राव, एकच किलोमीटर हायवे टच द्या.
मग हायवेच्या जवळ घ्या, पाच लाख रुपये,
पाच लाखामध्ये हायवे टच.
ते बी पन्नास टक्के डाऊन पेमेंट, पन्नास टक्के ई एम I, सामायिक सात बारा.
खरं खरं मंडळी, नाही नाही खरं शाहिद भाऊ खरं, सामूहिक सात बारा आणि हा नऊ लाख, नाही नाही नऊ लाख लोक शाहिद भाऊ लय मागे लय मागे, त्याच्यानंतर बोला ना.
सेपरेट हवा असेल तर नऊ लाख रुपये,
पण मंडळी त्या नऊ लाखाचा पण खूप भारी फायदा आहे, ते शाहिद भाऊ नंतर सांगणार आहे, कारण की यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघायला लागेल. पण तुम्हाला पाचच लाखामध्ये हे एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट आणि अगदी हायवे टच खरेदी करायचं असेल तर हे जबाबदारी मी माझा नंबर देतो तुम्हाला, nine zero two eight seven five zero four double nine. महत्वाचा नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. मराठीमध्ये सांगा राव.
सत्तर नव्वद, मला मराठीमध्ये जरा nine zero two eight five seven five zero four double nine.
<laughs> नाही, आज आजच्या वेळेमध्ये मराठीमध्ये नंबर सांगणं अवघडच झालेलं आहे. तुम्ही तरी ट्राय करा, तुम्ही मला मराठीमध्ये कमेंट बॉक्समध्ये नंबर पाठवा लिहून, बरोबर ना. पण हा जो व्हिडिओ आहे हे आताच प्रारंभ झालेला आहे, सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची, नऊ लाखामध्ये काय फायदा, पण हे पाच लाखामध्ये काय फायदा, चार लाखामध्ये काय फायदा, जाग हा दहा गुंठे आठ लाखामध्ये घेतले तर फायदा, तुम्हाला किती घ्यायची ते कमेंट बॉक्समध्ये सांगा.
पाच लाखामध्ये फायदा का चार लाखामध्ये फायदा का दहा गुंठे घेतलेला फायदा आहे? तुम्हाला किती घ्यायचे आहे
चला मंडळी, व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा.
आम्ही देऊ.
व्हिडिओचा हा प्रारंभ. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय जय पुणे
मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views YouTube channel आहे.
real इस्टेटचे चॅनल आहे.
नाही शाहिद भाऊ रिअल इस्टेट चॅनल आहे, पण आपण एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. आपण जे आहे ना, कोण आहे काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, व्हिडिओ बघायचा. आणि तुम्ही नवीन आले असाल तर बघा, एक काम अवश्य करायचं की चॅनलला सबस्क्राईब करायचा, बेल आयकॉन घंटीला दाबवायचा. पैसा लागणार नाही, तुम्हाला काही द्यायची गरज नाही, कमिशन नाही तर इकडे पैसा कशाला व्हिडिओ बघण्यासाठी. पण व्हिडिओ बघितलं तर आज तुम्हाला आठ लाखामध्ये दहा गुंठे जागा भेटणार आहे, लोकेशन पण समजणार आहे. पण नऊ लाखामध्ये एक गुंठा सेपरेट खरेदी खत, सेपरेट सात बारा, तर हे वर्ग क्रमांक काय असणार आहे आणि कुठला क्रमांकाचा काय म्हणतात मराठीमध्ये हे असणार आहे, तर व्हिडिओ सोडू नका. तर शाहिद भाऊ सुरुवात करू आपण नऊ लाखाच्या जागेवरून.
बरोबर आहे. भरपूर लोकांची रिक्वायरमेंट होती आणि भरपूर लोक फोन केले की आम्हाला सेपरेट सातबारा हवा, लोन हवं व्हायला हवं, डाऊन पेमेंट बी कमी असावं, लोनवर बी भेटावं आणि सेपरेट सातबारा भेटावा, सेपरेट खरेदी भेटावी. ह्या सर्व जेव्हा इच्छा असतात आपल्या असतात तेव्हा एकच प्लॉट आपल्या नजरेमध्ये येतो, तो म्हणजे N A plot. N A plot का यासाठी की त्या एन ए प्लॉटमध्ये तुम्हाला लोन होणार आहे, तुम्हाला सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी.
नाही, एने आहे तर लोन होणार ना. अहो काय शाहिद भाऊ, नवीन काहीतरी सांगा ना. एने आहे तर लोन होणार ना.
तर हेच मी तुम्हाला कॉम्प कॉम्पेन्सेशन करून सांगतो की जे तुम्ही आता बारा लाख तेरा लाख रुपये एन ए प्लॉट घेता आणि आज जे आम्ही तुमच्यासाठी जे सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी आर झोन मधला जो प्लॉट आणलेला आहे तो एन ए पेक्षा चांगला कसा हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर एन ए तुम आपल्या डोळ्यासमोर येतो की सेपरेट सातबारा, लोन ह्या सर्व ज्या गोष्टी आपण बघतो तर आपल्या डोळ्यासमोर एन ए प्लॉट असतो. पण त्याच्याही तोडीला आम्ही तुमच्यासाठी भरपूर लोकांची रिक्वायरमेंट होती ना, आम्ही पण त्याची प्रतीक्षा करत होतो की सेपरेट सातबारा व्हावा, प्लॉट बी स्वस्त असावा, त्याच्यावर हप्ते पण भेटावा, ह्या सर्व गोष्टी आणि लोकेशन पण चांगलं असावं. तर ह्या सगळी गोष्टी मिळून आलेल्या आहेत ते या प्लॉटमध्ये. आणि ह्या प्लॉट एकदम थोडाच प्लॉट आहे, जास्त मोठा प्लॉट नाहीये, त्यामुळे लवकरात लवकर मला वाटतं हे बुकिंग होऊन जाते. प्लॉट शिल्लक राहणार नाही.
शाहिद भाऊ शाहिद भाऊ शाहिद भाऊ उत्सुकता झालेली आहे की हा एन ए प्लॉट कुठल्या दिशामध्ये आहे, कुठल्या ह्याच्यामध्ये आहे.
आता सुरुवातीला तर मी तुम्हाला सांगितलंच होतं की पुणे नगर रोड शिक्रापूर सणसवाडीच्या पुढे चौकावर हायवे पासून फक्त एक ते दोन किलोमीटर अंतरावर हा आपला नऊ लाखाचा आर झोन प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी, जागेचा ताबा, सत्तर टक्के तुम्हाला डाऊन पेमेंट आहे आणि तीस टक्के जे आहे ते तुम्हाला ई एम I amount भेटणार आहे. तर हा प्लॉट सोडायचा नसेल तर आजच तुम्हाला लगेच कॉल करून उद्याची साईट व्हिजिटसाठी बुकिंग घ्यावी लागणार आहे, कारण की डेली बुकिंग येत आहे, डेली साईट व्हिजिट होत आहे आणि प्लॉट पण बुकिंग होत आहेत, रजिस्ट्रेशन होत आहे, खरेदी होत आहे, प्लॉट संपत आहेत. पण ज्या लोकांना खरंच सेपरेट सातबारा खरेदी हवी त्या लोकांनी हा नऊ लाखवाला प्लॉट घ्यायला नाही तर बघायलाच हवा.
शाहिद भाऊ, अजून एक आलेल्या मनामध्ये की तुमच्याकडं आठ लाखामध्ये दहा गुंठे पण जागा शिल्लक आहे सध्याला आणि शेती सुद्धा आहे तुमच्याकडं, ते पण माहिती द्या.
शंभर टक्के आहे. ज्या लोकांना पुण्याच्या जवळ दहा गुंठे स्वस्तामध्ये खरेदी करायचे आहेत त्यांना हायवे पासून चार पाच किलोमीटर आत असणार आहे आणि हा शेती प्लॉट असणार आहे, जे तुम्हाला आठ लाखामध्ये दहा गुंठे भेटणार ते पुणे सोलापूर रोडवरती आहे, जे पुण्यापासून कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतर पडणार आहे तुम्हाला या प्लॉटचे. आणि तो प्लॉट तुम्हाला कॅशमध्ये घ्यावा लागणार आहे. आणि शेती जर हवी असेल तर ती पुण्यापासून पंचावन्न साठ किलोमीटर अंतरावर आहे एक लाख रुपये गुंठ्याच्या हिशोबाने आमचे व्हिडिओ टायटलमध्ये तुम्ही बघितलेच असतील की एक तर एक लाख रुपये गुंठ्याने शेती खरेदी करा, हे टायटल तुम्ही नक्की वाचला असेल आणि तुमच्या लक्षामध्ये बी आलं असेल की एक लाख रुपये गुंठ्याने तुम्ही दहा गुंठे, वीस गुंठे, चाळीस गुंठे खरेदी करू शकता आणि ती जागा असणार आहे पुण्यापासून पन्नास ते पंचावन्न किलोमीटर. ते अशी ही माहिती आहे.
मंडळी काय माहिती का, लोक आहे ना आपल्याला शेती सांगतात, दहा गुंठे सांगतात, पण पार ते शंभर दोनशे किलोमीटर दाखवतात. अहो एवढं वेळ आहे का आपल्याला? अहो हे जे पडणार ना एकशे वीस येणं जाणं येणं जाणं येणं जाणं एकशे एकशे वीस किलोमीटर जास्तीत जास्त पडू शकतो आरामशीर.
एक तासाचं अंतर पडणार आहे पुण्यापासून जाणं आणि येणं.
एका तासामध्ये साठ किलोमीटर जातो माणूस, येतो पण दोन तासामध्ये आरामशीर.
आणि पीएमटी ची बस सुविधा आहे.
हा सगळं काही सगळं काही तिथं भेटणार आहे.
हायवे पासून काही तुम्हाला ट्रान्सपोर्टेशनचं कुठलाही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. सोलापूर रोडवर असो किंवा नगर रोड असो, दोन्ही साईडला तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन बी भेटणार आहे, लोकेशन भेटणार आहे, सर्व गोष्टी भेटणार आहेत. पण तुम्ही साईट व्हिजिट करणे गरजेचं आहे. तर फोन उचला, कॉल करा, एस एम एस करा, मेसेज करा. त्या मेसेजमधून तुम्हाला जी माहिती हवी ती माहिती आम्ही तुम्हाला देऊ.
बरोबर आहे,
काही काळजी करण्याची काम नाही, घाबरण्याचे कारण नाही, कारण की सर्व काही गोष्टी जे आहेत ते सर्व क्लिअर आणि कायदेशीर होणार आहे.
बिलकुल. आणि आणि मंडळी व्हिडिओ बघत जावा संपूर्ण. कदाचित माझा नंबर भेटला नसाल तर स्टार्टिंगला नंबर माझा दिलेला, शाहिद भाऊचा दिलेला आहे. ओके, व्हिडिओ आवडला नाही आवडलं काहीच प्रॉब्लेम नाही, पण तुमच्या बाज जागा आवडली पाहिजे.
जागा आवडली पाहिजे.
शेअर जरूर करा व्हिडिओला. मी कासिम शेख आणि हे जे बसलेले गृहस्थ आहे ते शाहिद पटेल आहे. आणि बघायला गेलं हे Pune property view channel आहे. मधी मधी यांचा फोन वाजतच असतो. तर मंडळी
काय करणार, काय नंबर दिला आहे तर तो वाजणार.
लोक येतातच, फोन करतातच. अवश्य तुम्ही भेट द्या. हेच दोन चार शब्द बोलून इथंच आपण आपला हा व्हिडिओ जो आहे समाप्त करू. पण जागा जी आहे भरपूर जागा आहे, लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट करा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.